नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मुगाच्या डाळीपासून भजी कसे बनवायचे ते बघणार आहे. म्हणजे मूग डाळ वडे आज आपण बघणार आहे. जर कोणाला चण्याची डाळ पचायला जड जात असेल तर मुगाच्या डाळीचे भजी पण तसेच लागतात, पचायला हलकी असते. मग हे मूग डाळीचे तुम्ही भजी बनवून खाऊ शकता कधी डाळ वडे खायची इच्छा झाली तर. चला तर मग मूग डाळीपासून भजी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबरोबर बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. 1 वाटी ही मुगाची डाळ घेतली आहे मी, ती स्वच्छ धुवून आपल्याला 1 ते 2 तास भिजत घालायचे. 1 ते 2 तासामध्ये मुगाची डाळ छान भिजते. 2 तास छान भिजले आपली मुगाची डाळ. आता याला आपण मिक्सरला जरा दरदरीत वाटून घेऊया. सर्व पाणी गाळून मिक्सरमध्ये काढून घेतले आहे मी. आता 1 इंच आल्याचा तुकडा टाकायचा आहे, 2 हिरव्या मिरच्या कापून टाकते मी, 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. आणि मिक्सरला दरदरीत फिरवून घ्यायचं आहे. असं मिक्सरला छान दरदरीत फिरवून घ्यायचं आहे. आता एका भांड्यात काढून घेते मी. असं एक कांदा कापला आहे मी छोटा, तो टाकते. हळद टाकते 1 छोटा चमचा, मीठ टाकते चवीनुसार, कोथिंबीर टाकते. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. लाल तिखट टाकायची काही जरूरत नाही, कारण आपण हिरवी मिरची टाकली आहे 2, तिखटाच्याच होत्या हिरव्या मिरच्या. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिक्स करून घेतले. आता तळायला घेऊया आपण भजी. तेल आपलं चांगलं तापलं आहे, त्यात आता भजी सोडूया एक एक. आता थोडा वेळ व्हायला द्यायचे आहेत, लगेच परतायचे नाही आहेत. झाले ते एका साईडने परतून घेतले. असे दोन्ही साईडने छान भाजून घेऊया. आता दोन्ही साईडने छान शेकलेत, काढून घेऊया. छोटे छोटे गोळे हातानेच घालते मी.
दोन्ही साईडनी छान भाजलेत भजी आपले. आता काढून घेऊया. अशी आपली मूग डाळीची कुरकुरीत आणि क्रिस्पी भजीची रेसिपी रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा.